तर शुभ सकाळ मित्रांनो, आणि माझ्याकडून दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हा दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस आज. तर माझ्याकडून तुमच्या परिवाराला व सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज मी चाललो आहे आपल्या मळ्यात सरमाड बाजूला काढायसाठी, कारण की आज आपल्याला ज्वारी पेरायची आहे. मग काय घेतली काळी चप्पल आणि चाललो मळ्यात. मळ्यात जातानाच मम्मीने निम्यातनं हाळी मारली मला, येताना घरनं गाडी बी घेऊन ये आणि पाणी बी घेऊन ये, उद्या न्यायचं आहे. मग काय गेलो तिथून माघारी, घेतली गाडी, पाणी भेटली, चाललो मळ्यात. गेलो गाडी लावली तर रस्त्याला इथं चिकुला इथनं काय जाता येत आपला चालता लागते. इथनं व्हायचं चिकुल एकच कट आहे, नीट जायला लागतं. नंतर आपली काळी चप्पल कधी घसरल आणि कधी पाडेल काय सांगू शकत नाही. गेलो हळूहळू तिथनं गेलो की आता पुचलो मळ्यात. तरी सरमाड आपल्याला इकडून त्या कोपऱ्यात नेते उचलून टाकायचं बाजूला. मग काय घेतलं काना काना खांद्यावर आणि टाकलं बाजूला. सरमाड बाजूला काढून झालं की माझा अवता त्रास का असा झालता, सगळ्या अंगात नुसतं पाला आणि मातीच गेलती. अंग बिंग झाडलं, घरी आलो, अंग बिंगलो केली, मग पाणी होतं गेलो मग दाऱ्या. मग गेलो मका भिजवली, मका भिजवून झाली. आज आपला मोटर बंद कराय मळ्यात. मग चाललो मळ्यात माघारी मोटर बंद कराय. मोटर बिटर बंद केली, आता चाललो घराकडं. तर घरी जास्त तर काय दिवस मावळला, तर मग दिवस मावळला तर तो घरी. आता कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.